नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. वेतन त्रुटी समितीपुढे संघटनेची मागणी, प्रशासकीय विभागाचे अभिप्राय आणि समितीची शिफारसबाबत अहवाल प्रसिद्ध. चला तर जाणून घेऊया अमान्य झालेली कारणे. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सातव्या वेतन आयोगामध्ये असणाऱ्या विविध संवर्गातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी सरकारने खुल्लर समिती स्थापन केली होती. सदर समितीने विविध संवर्गातील वेतन श्रेणीबाबत संबंधित संघटनेने केलेल्या मागण्या तसेच प्रशासकीय विभागाचे अभिप्राय आणि सदर खुल्लर समितीने केलेली शिफारसचा बाबतचा एक अहवाल सामान्य प्रशासन विभागाकडून आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सदर अहवालामध्ये समितीमार्फत स्पष्ट करण्यात आले की ज्या संवर्गाच्या संदर्भात न्यायालयाने सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत आदेश देण्यात आले असतील, अशाच संवर्गाच्या वेतन त्रुटीतील त्रुटींचा सखोल अभ्यास करून अहवाल सादर करण्यात आलेला आहे. तसेच प्रशासकीय विभागामार्फत एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीमधील त्रुटी संबंधित सादर होणाऱ्या प्रकरणाची तपासणी करणे समितीला आपल्या कामाकरिता स्वतःची कार्यपद्धती ठरविण्याची मुभा देण्यात आलेली होती. सदर समितीकडे एकूण 442 संवर्गातील पदांच्या वेतनश्रेणी सुधारणा करण्याबाबतचे प्रस्ताव प्राप्त झाले होते. त्यापैकी 441 संवर्गाच्या पदाच्या शिफारशी सदर खुल्लर समितीने आपल्या अहवालामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. सातव्या वेतन आयोग संदर्भात आश्वासित प्रगती योजना लागू करणे संदर्भात तरतुदी आता वित्त विभागाच्या निर्णयाप्रमाणे विहित करण्यात आलेल्या आहेत.